नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपल्या यूट्यूब चॅनेलमध्ये सर्वांचे स्वागत आहे. म्युरिएट ऑफ पोटॅश, ज्याला पोटॅशियम क्लोराईड असेही म्हणतात. बरेच शेतकरी बांधव याला पोटॅश म्हणून ही ओळखतात. यामध्ये साठ टक्के पोटॅश असते. वनस्पतींच्या वाढीसाठी आणि गुणवत्तेसाठी पोटॅश आवश्यक आहे. प्रथिने आणि शर्करा तयार करण्यात ती महत्त्वाची भूमिका बजावते. हे झाडांमधले पाण्याचे प्रमाण राखून दुष्काळी परिस्थितीपासून बचाव करते व प्रकाश संश्लेषणासाठी फायदेशीर ठरते, कारण पाने त्यांचा आकार आणि जोम राखतात. पोटॅश हे खत इतर सर्व खतांसोबत वापरू शकतो. पोटॅशियम देठांच्या सशक्त वाढीस उत्तेजना देते व पेशीच्या जाडीस प्रोत्साहन देऊन वनस्पतींना रोग प्रतिकारशक्ती देते. पुरेशा पोटॅशियममुळे वाढत्या झाडांपासून होणारा ओलावा कमी होऊ शकतो, ज्यामुळे काही प्रमाणात दुष्काळावर प्रतिकार होतो. पोटॅशियममुळे फळे आणि भाज्यांचा रंग, चव आणि साठवण दर्जा सुधारतो. म्युरिएट ऑफ पोटॅश हा दाणेदार पोटॅशियमचा सर्वात महत्त्वाचा प्रकार आहे आणि सामान्यतः सर्वात किफायतशीर आहे. म्युरिएट ऑफ पोटॅश एकसमान दाण्यांचा आकार, एकसारखे खत पसरण्यास मदत करते. कुरण किंवा गवात वर्गीय पिकांच्या प्रमुख पोषक तत्वांचा पुरवठा करण्यासाठी म्युरिएट ऑफ पोटॅश सामान्यतः सिंगल सुपर फॉस्फेटसह मिश्रित करून वापरू शकतो. म्युरिएट ऑफ पोटॅशचा वापर पेरणीच्या वेळेस तसेच ऊसासारख्या पिकांमध्ये बांधणीच्या वेळी करू शकतो. सुपीक माती, समृद्ध शेती.